माझ्या आयुष्यामध्ये अण्णांची जी मला मार्गदर्शन मिळालं, जी साथ मिळाली, आज मी करमाळा शहरामध्ये तालुक्यामध्ये यशस्वीरित्या वकिली करतो, त्याचं सर्व श्रेय खरं सर्वप्रथम अण्णांना आहे. अण्णांनी मला हाताला धरून या ठिकाणी वकिली व्यवसाय करण्यासाठी आणलं. राहुल वकील साहेब आणि मी तसं बघायला गेलो तर रूम पार्टनर, तेव्हापासून आमची मैत्री. पण आमच्या दोघांच्या मैत्रीच्या पूर्वीही सावंत घराण्याचा आणि आमच्या घराचं एकदम जवळ लोभाचे संबंध होते. दादा सावंत असतील, अण्णा असतील, माझ्या वडिलांचे अण्णा मित्र होते चांगले. ज्यावेळेस माझा ओबीसीचा दाखला दोन हजार साली काढायचा होता, त्यावेळेस अण्णांनी माझ्यासाठी तिथं वेळ काढून येऊन माननीय तहसीलदार साहेबांना रिपोर्टवरती पाठवण्यासाठी मदत केली. म्हणजे एकदम मी लहान वय होतं त्यावेळेस मी अण्णांना जास्त ओळखत पण नव्हतो, त्यावेळेस अण्णांनी माझ्यासाठी त्या ठिकाणी वेळ काढून वेळ दिलेला होता. त्यानंतर तर जोपर्यंत अण्णा होते, मी आणि अण्णा दररोज संपर्कात असायचो. अण्णा मला काय भाव कमी जास्त आहे काय नाही या ठिकाणी त्यांनी मला मदत केलेली आहे. अण्णांचं एक वैशिष्ट्य असं होतं की अण्णा जेवढं कष्टकरी असतील, जेवढं तळागाळातले लोक असतील, शेतकरी असतील, त्याचप्रमाणे शैक्षणिकदृष्ट्या जे लोक वर जात आहेत त्यांचे सुद्धा रिस्पेक्ट करणं, त्यांचे सुद्धा त्यांना सुद्धा प्रोत्साहन देणं, म्हणजे असं दोन्ही भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे आयुष्यात. आणि या ठिकाणी अण्णा आज आपल्यात नाहीत याबद्दल सर्वांना दुःख तर आहेच, परंतु अण्णांच्या आठवणी सुद्धा आपल्याला पुढे जाण्यासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन करतात.
कामगार नेते अण्णांना म्हणायचा उद्देश असाच आहे की त्यांनी ही जी मार्केट कमिटी आहे याचे संस्थापक अध्यक्ष ते राहिले. मग मार्केट कमिटीत जे लोक येतात ते सगळे आपण एक सर्वसामान्य कुटुंबातून येत असतो. मग सर्वसामान्य कुटुंबाच्या ज्या अडचणी असतात त्या कुणीतरी समजून घ्यायला पाहिजेत. मग या करमाळा तालुक्यामध्ये एक मार्केट कमिटी पाहिजे आणि इथल्या सर्वसामान्य जनतेला न्याय दिला पाहिजे, म्हणून त्यांना एक न्याय न्यायाचं दैवत असंही संबोधलं जातं. आणि त्यांनी मरेपर्यंत स्वतःच्या तब्येतीची सुद्धा कधी काळजी न घेता मरेपर्यंत ह्या सामान्य लोकांसाठी झटत राहिलेले आहेत. तसं पाहिलं तर आमच्या कुटुंबावर तर त्यांचे फार उपकार आहेत. त्या दोन पिढ्या जरी गेल्या तरी अण्णांचे उपकार आमच्याकडून फिटणार नाहीत. आणि योग असा आहे की अण्णांचे आणि आमच्या वडिलांचे संबंध, आणि त्यावेळेस अण्णा अध्यक्ष असायचे, त्याच्यानंतर त्या अण्णांचे मुलगा ॲडव्होकेट राहुल भाऊ सावंत हे अध्यक्ष आहे आणि त्यांचे ना आमचे संबंध, जेणेकरून असा प्रभाव होतोय अण्णांच्या संपर्कात आल्यानंतर किमान दोन पिढ्या तरी अण्णांचे उपकार कोणी विसरू शकत नाही किंवा त्यांच्या उपकाराची आपण परतफेड करू शकत नाही. पण कधीही त्यांच्या सावंत कुटुंबाने कुठल्याही कधी हे ह्या गोष्टी बोलून दाखवल्या नाहीत.
खरं तर मला सुरुवातीपासून मराठा समाज आणि सामाजिक कार्याची आवड होती.
मी ज्यावेळेस मराठा सेवा संघाचं सुरुवातीला पद स्वीकारलं त्यावेळेस कैलासवासी अण्णांनी या ठिकाणी मला बोलून घेऊन त्या ठिकाणी कुठलीही जरी अडचण असली तरी तो निश्चितपणे माझ्याकडे कुठलीही शंका न घेता तू माझ्याकडे येत जा. आणि ह्याचं एक उदाहरण म्हणजे अण्णा ज्यावेळेस करमाळ्यामध्ये मोर्चा निघाला होता, तो मोर्चा होता खोट्या ॲट्रॉसिटीच्या विरोधात. म्हणजे तो मराठा समाज असेल किंवा दलित समाज असेल, या समाजातल्या दलालांची संख्या वाढली होती. म्हणजे दोन्ही समाज म्हणतो मी, एकाने करायला लावायचे आणि दुसऱ्याने तिकडे लावायचं. म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी ह्या पडद्यामागच्या सगळ्यांना माहिती नेते मंडळींना. अशा वेळी तुम्हाला सांगतो, या करमाळ्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोकांचा मॉब त्या ठिकाणी उपस्थित होता. आणि त्या ठिकाणी कैलासवासी अण्णांनी सुरुवातीला जे माझ्या हाताला धरले होते, शेवटचा माणूस जाईपर्यंत आम्ही दोघं संघच होतो. त्यावेळेस अण्णांची भूमिका एकच होती, आपला करमाळा हा शांततेनं राहिला पाहिजे आणि आपल्या करमाळ्याला एक सुसंस्कृत सुसंस्कृत इतिहास आहे, त्या इतिहासाला कुठंही गालबोट लागलं नाही पाहिजे. त्यावेळी टेंभुर्णी इथं दरोडा पडला होता आणि संपूर्ण डिपार्टमेंट डॉक्टर साहेब त्यावेळी टेंभुर्णीला गेलतं. त्यावेळी त्यावेळेस मला वाटतं डी वाय एस पी बंडगर साहेब होते आणि पी I Borade साहेब होते. तर अक्षरशः असं दहा पंधरा हजाराचा मॉब या ठिकाणी हाय असं सोडून ते टेंभुर्णीला गेलते. त्यावेळेस फक्त कैलासवासी अण्णांनी त्यांना सांगितलं होतं, माझा माझ्या करमाळ्यातल्या शेवटच्या माणसावर विश्वास आहे साहेब, तुम्ही कुठलीही चिंता करू नका आणि कुठलंही तुम्ही मनात किंतु परंतु थोडं सुद्धा आणू नका. जर कुठली घटना जर होण्याची वेळ आली तर पहिल्यांदा कैलासवासी अण्णांनी सांगितले की पहिला माणूस माझ्या अंगावरनं जाईन, त्यावेळेसच ही पुढची घटना होईल. अक्षरशः तुम्हाला सांगतो, सोलापूर पासून अगदी मुंबई गृह मंत्रालयापर्यंतचा आपला रिपोर्ट हा अत्यंत म्हणजे असा काय म्हणतात असंवेदनशील असा रिपोर्ट गेलता. त्यावेळेस अण्णांनी ते प्रकरण अतिशय चांगल्या प्रकारे हाताळलं आणि तिथून पुढे तुम्हाला सांगतो, आपल्या पोलीस स्टेशनचे असेल किंवा इतर कुठल्या ठिकाणची दलाली त्या ठिकाणी थांबली आणि सर्वसामान्यांना न्याय मिळू लागला.
जवळ आलो. अण्णांनी जे इथं सामाजिक कार्य असू द्यात, वैद्यकीय कार्य असू द्यात, राजकारण असू द्यात, ज्या उद्देशाने अण्णा राजकारणामध्ये होते की समाजातील कॉमन लोकांना न्याय मिळावा, कुणावरही अन्याय होऊ नये, मग तिथं जात धर्म कुठलंही अण्णांनी कधीही बघितले नाही. आम्हाला सुद्धा त्यांनी इतके सहकार्य केलं पहिल्यापासून, प्रॅक्टिसमध्ये असू द्यात, राजकारणात असू द्यात, आदिनाथ कारखान्याच्या बाबतीत असू द्यात, अण्णांनी पूर्णतः आम्हाला आमच्या पाठीशी उभारलेले होते अण्णा. आणि कारखान्याला कसली काही मदत लागली ना की अण्णा माझ्याकडे यायचे आणि आम्ही अण्णाच्या मदतीनं कारखान्याला सहकार्य करायचो. म्हणजे अण्णाचं लक्ष वेळेवर सर्वात ऊस जावा, वेळच्या वेळी पगार व्हावी कर्मचाऱ्याची आणि शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळावा, हा उद्देश कारखान्यामध्ये सुद्धा अण्णाचा होता. त्या काळामध्ये गिरधरभाई रावसाहेब पाटील यांनी सुद्धा अण्णाला पूर्ण सहकार्य केलं. अण्णाची जी कामकाजची पद्धत होती, कुणावरही कधीही अन्याय होऊ द्यायचा नाही. जे अगदी चुकीच्या गोष्टी जरी करत असेल तर त्याला ते बजवायचे की तुझं चुकतंय, की अशा पद्धतीने तू वागू नको, ह्या टेंडर अशा पद्धतीनं तुला घ्यायचं असलं तर घे, नाही तर नको घेऊ, असे स्पष्ट बोलायचे अण्णा.
त्या अण्णांनी खूप मो मोठ्या प्रमाणात केलेल्या समाजासाठी, गोरगरीब असतील किंवा त्यांचे सहकार्य असतील, सामाजिक असेल, शैक्षणिक कार्य असेल, त्यांचं कार्य खरोखरच आपण शब्दात व्यक्त करू शकत नाही. अशा अण्णांना मी त्यांच्या त्र्याहत्तराव्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो आणि माझे.
आणि बरेचसे असणारे सावंत कुटुंबाचं काम या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आहे. गोरगरिबांना न्याय देण्याचं काम आहे आणि सर्व असणारे त्या ठिकाणी न्यायाने हक्काने या कुटुंबाकडे काम घेऊन येतात. आणि कुठलंही तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी अंतकरणामध्ये कुठलंही किलमिस न ठेवता त्या असणाऱ्या व्यक्तीला न्याय देतात. म्हणून असणाऱ्या आज महाराष्ट्र दिनानिमित्त अण्णांचा जन्म झाला, त्या अण्णांच्या प्रतिमेला पुन्हा एकदा मी अभिवादन करतो. या ठिकाणी त्यांना भावपूर्ण त्या ठिकाणी म्हणायचं म्हणलं तर अण्णांना आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आठवण करून किंवा असणाऱ्या या सर्वांच्या साक्षीने अण्णांच्या आज विचार तुमच्या पुढे मांडतो. आणि.
मुंबईला अधिवेशनाला जायचं होतं. अण्णाची प्रकृती अतिशय खलवलली होती, त्रास होता, पण ती म्हणले हा दिवस पुन्हा येणार नाही, मला काय होत नाही. आम्ही भेटायला गेल्यानंतर मला काय होत नाही, परंतु माझ्या हमाल बांधवांना या ठिकाणी यांच्यासाठी मला तिथं जाणं गरजेचं आहे. जाताना ह्यांना अनेक ठिकाणी खोपोली इथं दवाखान्यात न्यावं लागलं, त्रास होऊ लागला. कुठलाही नेता, मी बऱ्याच नेत्यांच्या जवळ नाव घेत नाही, मी महाराज आहे पण जवळ जात असतो आपलं त्यांचं कसंही बघायला, परंतु <laughs> जवळ जातो म्हणजे बघाय बापू तुमच्या बी येतोच की, पण मी कुठल्या पार्टीचं नाही. महाराज असल्यामुळे पार्टीत राहायचं नसतं, कारण का ह्यांना त्यांना राग येतो आणि राहायचं बी नसतं. पण बऱ्याच मी नेत्यांबरोबर गेलो, परंतु असा एकही नेता पाहावायला मिळाला नाही की स्वतःच्या जीवावर उदार होणं आणि हे परत एव ह्यांच्यासाठी एवढा मोठा संघर्ष केला. ह्यांना येरवड्याला अण्णाला जायची पाळी आली. बघा तुम्ही आठवा दिवस, हे दिवस आठवल्यावर बरीच इथं वयोवृद्ध तात्याही आहेत आठवायला. तेव्हा आम्ही मी सुद्धा साधा बारका दिवाणजी होतो, पण मला त्यांनी अध्यक्ष अध्यक्षाचं घडवत घडवत आज दुकानापर्यंत पोचवलंय. दुकान होणं म्हणजे सोपं नव्हतं, परंतु कृपा आशीर्वाद लागतो तशा पद्धतीने त्यांचा होता. त्यांनी एवढंच नाही, एवढं नाही, कुटुंब आपले दादासाहेब असतील किंवा भगवानांना असतील किंवा अनेक गोपाळभाऊ असतील, सर्वांना एकत्र घेणं आणि कुटुंब एकत्र ठेवणं ही सुद्धा मोठी गोष्ट आहे. एवढंच नाही, काही कामगार काम मागायला आल्यावर चाळणी चाळणी कामगार सुरुवातीला केलं.
तुम्ही तसं समजू नका. चाळणी कामगारांना सुद्धा त्यांनी नगर नगरसेवकापर्यंत पोचवलं. आज कुणी कुणाला पोचवतंय बघा बरं. सगळ्याला घरचंच राजकारण करा वाटतोय, पोरगाच लगेच उभा करा वाटतोय, दुसऱ्याला देऊ वाटत नाही, भावकीतला करा वाटतोय. मुस्लिम समाजाचे असते ना, अनेक अनेक लोकांना त्यांनी अण्णांनी काम दिलं आणि एवढंच नाही, काम देऊन त्याचा त्या ठिकाणी उदारनिर्वाह आधी केला, त्याची पोट भरण्याची त्याला आधी शिकवलं आणि मग राजकारण शिकवलं. आधी म्हणले ना, ये तुला उभा करतो आणि दोन तीन एकर इक. आताची पुढारी तशी करत्या.